घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण श्री लक्ष्मी enterprises, flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर. पंढरपुरात माघी वारी म्हणजे जया एकादशीला सुमारे 4 लाख भाविक दाखल झाले असून लाडक्या विठुरायाच्या दर्शनाची आस घेऊन वारकरी दर्शन रांगेत उभे आहेत. पहाटे श्री विठ्ठल व श्री रुक्मिणी मातेची नित्यपूजा मंदिर समिती सदस्य हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर व श्रीमती शकुंतला नडगिरे यांच्या हस्ते झाली. त्यानंतर भाविकांसाठी दर्शन खुली करण्यात आलं. देवाची या द्वारी उभा क्षणभरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी अशा अभंगात वारकरी देहभान विसरून विठ्ठल दर्शनासाठी दर्शन रांगेत उभे आहेत. त्याचबरोबर माघवारी एकादशी निमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर व परिसराला फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. पुणे येथील भाविक सचिन अण्णा चव्हाण, संदीप विठ्ठल पोकळे व युवराज विठ्ठल सोनार यांनी ही फुलांची आरास श्री विठ्ठल रुक्मिणी चरणी अर्पण केली आहे. त्यासाठी 200 टन फुलांचा वापर केला असून त्यामध्ये प्रामुख्याने झेंडू, शेवंती व इतर फुलांचा समावेश आहे. माघवारीनिमित्त दर्शनाला आलेल्या भाविकांच्या चेहऱ्यावर फुलांमध्ये सजलेल्या आपल्या लाडक्या विठुरायाला पाहून आनंद आणि समाधान ओसंडून वाहत आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.